इथे चिकन मसाला पुलाव तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता रंग पण किती सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर पूर्ण घरात दरवळतोय. तर एकदम मस्त आणि एक एक दाणाचा सुट्टा झालेला आहे भाताचा, तुम्ही पाहू शकता. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर आणि आज आपण बनवणार आहोत चिकन मसाला पुलाव एकदम सोप्या पद्धतीने. चिकन मसाला पुलाव बनवण्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. तर आधी आपण कांदा कट करून घेऊया आणि कांदा तुम्ही बारीक किंवा उभट पातळ कसंही कट करू शकता. आणि इथे मी कांदा कट करून घेतेय. तर इथे सगळं कांदा कट करून झालाय. आता इथे मी 1 किलो चिकन घेतलेला आहे, अर्धा किलो बोनलेस आहे आणि अर्धा किलो हड्डीवाला आहे. बोनलेस चिकन आहे तो साईडला काढून घेतेय, कारण आपण त्याला लॉलीपॉप सारखं आपण त्याला तळून घेणार आहोत. साईडला ठेवतीये आहे आणि जो हड्डीवाला आहे तो आपण मॅरिनेट करून ठेवू. इथे मी बाबाचा मसाला घेतलेला आहे, तर तो मी इथे जवळजवळ 2 ते 3 चमचे टाकून घेते, म्हणजे याच्यामध्ये दुसरं काय टाकायची गरज लागत नाही या मसाल्यात. आणि 1 चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घेते, अर्धा चमचा मी लाल तिखट टाकते आणि मीठ टाकून थोडासा चवीपुरता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळं आपल्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि एका साईडला मी आता इथे मिक्स करून झालाय, एका साईडला मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम होतो तोपर्यंत आपण जो हड्डीवाली ही चिकन आहे तो मॅरिनेट करून ठेवू. तर त्याच्यासाठी इथे मी 1 चमचा मोठा अद्रक लसूण पेस्ट घेतलाय आणि 2 चमचे मी दही टाकतीये. तुम्ही लिंबू पण पिळू शकता. आणि लगेचच आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. इथे 2 चमचे भर इतकं मी लाल तिखट टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे पूड, 1 चमचा धने पूड आणि 1 चमचा भर काश्मीरी मिरची पावडर, त्याच्याने आपल्या याला रंग छान येईल. 1 चमचा हळद आणि 1 चमचा भर इतका मी चिकन मसाला टाकलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बिर्याणी मसाला वगैरे पण टाकू शकता. आणि चवीपुरता मीठ टाकून घेणार आहोत आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून आपण जोपर्यंत आपण ते बोनलेस चिकन तळून घेतो तोपर्यंत हा मॅरिनेट करायला 10-15 मिनिटं ठेवून द्यायचा. आता एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मी चेक करते तेल गरम झालाय. आता आपण हे जे लावून ठेवलं होतं ते चिकन तळून घेऊया. तर एकदम लॉलीपॉप सारखे होतात, यांना दुसरं कोणते मसाले वगैरे लावायची गरज लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता 2 मिनिटं तसंच ठेवून मग उलट करून घ्यायचं आहे. एकदम छान. आणि या अशा प्रकारचे हे तळलेले चिकन लहान मुलांना तर खूपच आवडतात, तिखट वगैरे पण नसतात आणि सेम लॉलीपॉप सारखेच लागतात. तर अशा पद्धतीचं हा चिकन फ्राय तुम्ही नक्की करून बघा. तर दोन्ही साईडनं व्यवस्थित तळून मी घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे आपला चिकन फ्राय झालेला आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचं चिकन पण राहिलेला तळून घेते. आणि इथे सगळं चिकन आपला तळून झालेला आहे. तर आता तो आपण साईडला ठेवून देऊया. न पाहू शकता रंग वगैरे किती सुरेख आलेला आहे. मी याच्यात 2 लॉलीपॉपचे पीस पण आहेत ते पण फ्राय करून घेते. तर ते पण फ्राय झालेले आहेत.
नाही इथपर्यंत माझी रेसिपी बघितली आहे तर लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा.
आणि जो तळलेला तेल होता तोच मी या पातेल्यामध्ये आपल्याला ज्याच्यामध्ये चिकन मसाला पुलाव बनवायचे त्या पातेल्यात मी हा तेल टाकून घेते आणि मी 3 मोठे चमचे तूप, साजूक तूप टाकून घेते. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्येच बनवू शकता. थोडासा खडा मसाला टाकून घेऊया. 3 तमालपत्र, 2 चक्री फूल आहेत, थोडीशी दालचिनीचे तुकडे आहेत, 4 ते 5 हिरवी वेलची आहे, 2 काळ्या वेलच्या आहेत आणि 4-5 लवंग आहेत आणि 10-12 मिरी आहे. तर आधी आपल्याला हे व्यवस्थित परतून झालं की लगेचच आपण जे कांदा कट करून घेतलेला तो कांदा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि कांदा आपल्याला छान गोल्डन कलरवरती परतून घ्यायचंय. मी त्या अर्धी मूठ कोथिंबीर घेतली आहे आणि ती पण कट करून घेते. आता इथे तुम्ही पाहू शकता कांदा छान गोल्डन कलरवरती परतत आलेला आहे. इथे मी 2 छोट्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या टाकून घेतल्यात आणि 2 टोमॅटो घेतलेले, त्याची प्युरी बनवलेली आहे ती टाकून घेते. तसंच कोथिंबीर कट केली ती पण टाकून घेतली. आता लगेचच आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. इथे मी फक्त एक काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि थोडासाच मीठ टाकलेला आहे, कारण ऑलरेडी आपण मीठ टाकलेला होता. आणि थोडेसे काजू टाकलेले आहेत, हे पूर्ण ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसेल टाकायचं तर स्किप केलं तरी चालतील. आणि याच्यावर झाकण देऊन आपण हे 10 मिनिटांसाठी याला सॉफ्ट होईपर्यंत ठेवायचं आहे. त्या काचेच्या झाकणातनं हवा जात होती म्हणून मी हा झाकण चेंज केलेला. आणि तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता लगेचच त्याच्यामध्ये आपण हा मॅरिनेट केलेला चिकन टाकून घेणार आहोत आणि चिकन टाकून सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा जरी कोणी अशा पद्धतीनं हा मसाला पुलाव, चिकन मसाला पुलाव बनवला तर सहज परफेक्टच होईल, बिघडणार नाही, इतकी सोपी पद्धत आहे.
जो बॅचलर वगैरे असेल त्यांनाही सहज जमेल. आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झालाय तर त्याच मसाल्यातलाच पाणी मी थोडासा टाकून घेतेय आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून आपण याच्यावरती झाकण देऊन 5 ते 10 मिनिटं गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवून छान त्याला शिजून घ्यायचं आहे. कमीत कमी 70% तरी आपल्याला हा चिकन शिजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक पीस दाखवतीये, बऱ्यापैकी चिकन 70% 60-70% शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लगेचच आपण जे मी इथे 1 किलो चिकन आहे ना, 0.75 किलो बासमती तांदूळ अर्धा तास भिजत ठेवले होते, तर ते मी याच्यामध्ये टाकून घेतेय. आणि तांदूळ टाकल्यानंतर एकदम अलगद आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे, कारण तांदूळ भिजलेले आहेत तर मग त्याचे तुकडे नाही होऊ नये म्हणून ते अलगद मिक्स करायचं आहे. तसंच लगेच त्याच्यामध्ये आपण जे चिकन तळून घेतला होता त्याचे 3-4 पीस मी याच्यामध्ये टाकून घेते, बाकीचे नंतर सजावटीसाठी आपल्याला लागणार आहे. आणि मी इथे गरम पाणी ठेवला होता. याचा रेशो माहित आहे तुम्हाला, भाताला पाणी किती ठेवायचं, तांदूळ घेतो त्याच्या डबलने आपल्याला पाणी ठेवायचं असतो. पण इथे मी थोडासा पाणी कमी टाकलेलं आहे आणि मी पाणी गरम टाकलंय म्हणजे लवकर होईल. तर या स्टेजवरती आपण मीठ चेक करूया. तर मला इथे मीठ थोडं कमी वाटतंय तर मी मीठ टाकून घेतेय. तर तुम्ही असं चेक करून ना मीठ ह्या टायमिंगला आपण कमी जास्त असेल तर करून घेऊ शकतो. झाकण फुल न ठेवता मी थोडाच झाकण ठेवलेला आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता 10 मिनिटं झाली आहेत आणि छान आपली चिकन मसाले पुलाव बऱ्यापैकी झालाय. तर आता मी लगेचच आपण जे चिकन जो तळून घेतलेला होता त्याचे पीस आपण इथे आता ठेवून घेऊया. असं केल्याने आपला हा जो चिकन मसाले पुलाव आहे दिसतोही छान. आणि तुम्हीही याच पद्धतीने बनवता का तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझी पद्धत जर आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. मी झाकण ठेवून देते. इथे मी जाड बुडाचा तवा घेतलेला आहे, तर तो खाली ठेवून त्याच्यावरती ह्या पातेला ठेवून देते चिकन मसाले पुलावचा. आणि वर मी वजन झाकण ठेवले म्हणजे वाफ जाऊ नये. 10 मिनिटं स्लो गॅसवरती आपण याला करून घेणार. इथे 10 मिनिटं झाली आहेत आणि तयार आहे आपला चिकन मसाले पुलाव. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त झालेला आहे आणि भाताचा एक एक दाणा सुट्टा झालेला आहे. रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर पूर्ण घरात दरवळतोय. तर या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला इतका आवडणार की नेहमी याच पद्धतीने तुम्ही हा चिकन मसाले पुलाव बनवणार आणि सहज कुणालाही जमणार. तर इथे तयार आहे आपला.
चिकन मसाले पुलाव. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडल्या असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, आवडला तर लाईक करा आणि नसेल आवडला अनलाईक केला तरी चालेल. तर आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तुम्ही पाहू शकता मी चमच्यात घेऊन दाखवतीये, एक एक भाताचा दाणा किती सुट्टा झालेला आहे आणि चिकन पण पूर्ण शिजलेला आहे. तोडून दाखवते. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.